हे बघा मित्रांनो, तनिष्का करते इथं अभ्यास.
अभ्यास करते अभ्यास. बघा एबीसीडी लिहितीये.
संध्याकाळचे वाजलेत पाच. आमची आत्ताशी कामं झाले हाय ना मम्मी?
पाच वाजले. <laughs> आत्ताशी काम नाही, डबल फरशी पुसली आहे त्याला ना.
असं आहे का?
आत्ताशी काम म्हणतात का? बाहेरच्या बघ किती स्वच्छ केल्या, नुसता धुराळा धुराळा फुपाटा झालता.
बघा
नुसतं माणसं घाण करतात, वापरतात सगळे, पण काम कोणी करायचं?
किती स्वच्छ केलंय मम्मीने,
तेच तर, वापरायला सगळे असतात.
सगळं स्वच्छ केलंय.
इथून तिथून जातात येतात, पण फरशी कोणी पुसत नाही, काही नाही.
काय आहे
तर चला तर मित्रांनो, आमची तनिष्का आता तनिष्काची फी भरायची आहे, म्हणून मी आता चालली आहे.
हे बघा हे अभ्यास कर तू अभ्यास. हे बघा मित्रांनो, अशी सरळ पकडायची असती अशी.
नुसतं वाकडं पकडती, नुसतं वाकडं.
चपाती वाकडी काय नाही पकडत बरं?
चपाती सरळच पकडणार आहे.
त्या बघा, त्या बघा, खाटवर बसत नाही आता तिला ना, आता खाली बसतच नाही ती.
नुसती खाती पिती, हात अशी घडी घालून झोपती पण.
काल तर म्हणत होते ओशी दे, मी ते त्याच्यावरच झोपते.
चला तनिष्काची मित्रांनो फी आली.
तनिष्काची मित्रांनो मी
<laughs> नाही, तनिष्काची फी आली आहे भरायला.
भरायला.
तिच्या टीचरने सांगितलं ऍडव्हान्स फी भरा. बघा आता मी चालली फी भरायला आणि आता चहा ठेवते, तिला चहा नाही देणार आहे. हा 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 मी दाखव.
हा छान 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 शिकले अभ्यास करायला.
बघा आमची तनिष्का आता छान लिहायला लागली. हा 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 हे लिहिलं ई, छान लिहिले. चला, आमच्याकडून शिकत नव्हती, आम्ही शिकलो असून तुला अनपड वाटायचं. टीचरनी बरोबर शिकवलं.
ज्याची कला त्याला जमते.
ते काय आहे, सोनाराने कान टोचलेले ते दुखत नाही, तशी गोष्ट आहे. अरे तिला दाखव तिला, ती म्हणते लिही पटापट पटापट लिही.
लिहि ना
ती लिहितच नाही, नुसतं टाइमपास करते. आणि आता झाले पाच वाजले, आता झाली आहे
पाटापट लिहि. चहाचा वेळ.
तिची ट्युशनची वेळ. तिला चहा देत नसते, तिला संध्याकाळी चहा देईल मी आल्यावर. तर चला तर मित्रांनो, आज मी व्हिडिओज बनवला नाही आहे. आज कामच इतके होतात मला काही कळत नाही काम का. हा मित्रांनो, मी आणला नवीन चष्मा. हे बघा माझा चष्मा आता मी आणलाय. चष्मे बापरे, पुण्यातली रेट चष्म्याशिवाय जमत नव्हतं, आता आणलाय. हे बघा कसा आहे चष्मा माझ्या मित्रांनो, तसं मला सांगा कसा दिसतोय. पण मला ते एकदम क्लीन दिसते, भारी वाटते. हा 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 दिसते.
हा तुला काय गरज चष्म्याची, तू गप अभ्यास कर तुझं.
चालते,
म्हणते चष्मा दे घालायला. बघा मित्रांनो कशी दिसती मम्मी नवीन चष्म्यामध्ये, नवीन लोक.
भारी दिसते. हिमांशूला चार दिवस सांगितले हे काय डाय आणायला, अजून हिमांशू डाय आणतोय.
काय? <laughs>
चालते, चला तर मित्रांनो.